हाय, नमस्कार सरांना, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
प्रवासी त्यापैकी खूप कमी पाणी पिण्यासाठी उपयोग.
आता बघा किती वाजलेत रात्रीचे, मी दाखवते तुम्हाला टाईम. बघा मी टाईम दाखवते, बारा नऊ झाले, बारा वाजून नऊ मिनटं. इकडे बघा, रात्रीचे बारा वाजून नऊ मिनटं झाले आणि आरोही बसली वाचत वाचत बसली. म्हणजे तिला उद्या तिची वक्तृत्व स्पर्धा आहे शाळेमध्ये. तर मराठी हिंदी दोन्हीमध्ये पण तिने भाग घेतलाय. तर उद्या तिची मराठीची आहे आणि मला वाटतं सोमवारी
इंग्लिशची.
इंग्लिशची. कपडे बघा आम्ही कुठं सुकाय घातलेत, <laughs> दिसलं का? जिथं जागा खाली दिसन तिकडे कपडे सुकाय घातले. काय करणार, पाऊसच आमच्या इकडे एवढा चाललाय, कपडे तर मुश्किल. कालचे, आजचे, परवाचे हे कपड्यांचा ढिगाराच्या ढिगारा पडलाय.
पाणी
फॅन खाली तरी सुकून सुकून किती कपडे सुकणार आहे, सुकतात तरी पण सुकवतोय.
उपयोग
तरी पण दोन बादल्या तो का सकाळी धुवून टाकले कपडे,
पाण्यासाठी गृहकार पाण्यासाठी
कारण आज थोडंसं उघडला होता पाऊस म्हणून. तरी पण दोन तीन दिवस मी कपडे धुवतच राहील, पाऊस पडत होता.
पाण्यासाठी
आणि एकदाच लई जास्त लोड होतो मग कपडे एकदा धुतलं की सुकायला पण घालायचं मग परत टेन्शन, सुकणार नाही.
वृद्धी, दारिद्र्य यासारखे समस्या निर्माण.
तरी रोजच्या रोज घरामध्ये सुकवतच होती.
त्यामुळे आपल्याला सर्वज्ञ आपल्याला त्यामुळे त्यामुळे पाण्याचा सर्वज्ञ करण्या करणारे
लय पंचायत, एवढे कपडे काय थोडे असतात का रोजचे कपडे, घरात किती सुकवणार, सगळ्या घरामध्ये कपड्याचं दुकान झालं होतं. आरोहीला म्हणते कधीपासनं झोप झोप, आता बारा वाजून सव्वा बारा होत आले, झोपून जा, तरी पण नाही झोपत.
हे
बघा जांभळ्या देते. तिचं मराठीचं, मराठी कसं इंग्लिश मिडियमच्या पोरांना जरा मराठी अवघड जातं ना. इंग्लिशचं पाठ झाले सगळं, मराठीचं पण झाले पण थोडंसं राहिले तर करत बसले. इंग्लिश मिडियमच्या पोरांना कसं पहिलीपासनं नसते ना मराठी, पाचवीपासनीला गेल्या वर्षीपासून आहे मराठी, नाही मला वाटतं चौथीपासून निघले आता. अनमोल आदित्यला पाचवीपासून होतं, आता चौथीपासूनच निघाले. व्हिडिओ काढायला बिलकुल बी मन होत नाही आता. काय तुम्ही लोक व्हिडिओ बघत नाही, लाईक करत नाही, कमेंट करत नाही, जरा पण नाही होत मन व्हिडिओ काढाय.
तर आमचं चॅनल मोनोटाईज झालं. आमच्या व्हिडिओला आता लई महत्त्व आहे, पण काही कोणी साथ देत नाही व्हिडिओ काढायला, काढले तरी बघायला. व्हिडिओ यूट्यूबवर आमचं काही व्हायरल करा व्हिडिओ शंभरच्या पुढं तर आमचा व्हिडिओ जाईना, कशी व्हिडिओ काढाय मन होईल. सौरभ जोशीने प्रियंका चव्हाणने नुसतं तोंड जरी हलवले तर लाखोवर व्हिडिओ जातात. तसे आम्ही किती बी बोंबला, आमच्या व्हिडिओला कोणी येऊच देत नाही.
त्या सर्वज्ञ करणे हे काळाचे गरज.
तर सगळ्यांना विनंती आहे, प्लीज व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
पाण्याचा
आणि बघा आता रात्रीचं कसं आमचं चाललं बघितलं ना, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आपण पाणी वाचावे तर
आरोही कशी अभ्यास करते आणि झोपायला पाहिजे तिने अभ्यास करत राहायला पाहिजे सांगा नक्की.
आपण
बाकीचे सगळे झोपत, मला पण झोपायचे, पण ती बसली तर आता मी पण नाही झोपू शकत ना, मी पण जागी येतं. म्हणलं चला आता किती दिवस झालं व्हिडिओ टाकली नाही, आता व्हिडिओ तरी एखादा करावं म्हणलं, कारण व्हिडिओला तर कोणी बघतच नाही काय नाही. तर टाकाय मन होत नव्हतं तर मी टाकलेच नाही व्हिडिओ.
आपण पाणी वाचावे तर
जवळजवळ गुगल पिन आलं होतं तेव्हा व्हिडिओ टाकलेला, त्याच्या मध्यंतरी एक टाकला होता छोटंसं,
आपल्याला भविष्य घडेल.
तर आता टाकते. तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा बरं का. छोटेसेच असतात व्हिडिओ आमचे, एक दोन मिनटाची, तर सगळ्यांनी सपोर्ट करा.
भविष्य सुरक्षित.
दाजी झोपले, झोपलेत बघा दाजी. आणि दाजी जागे असताना व्हिडिओ कधी काढू बी देणार नाही, गपचीप काढलाय व्हिडिओ. झोपे ते घोरतेत चांगले घर घर थकतेत ना, पहाटे ते पण उठतात, सहालाच उठते, पाच साडेपाचला. मुलांना शाळेत सोडायला जावं लागतं दाजींना, तर दाजी साडेपाचलाच उठतात. आणि मी तर जाऊ शकत नाही, कारण मला घरातली कामं असतात. पहाटे पाणी बिणी भरायचं असतं, आमच्याकडे पाणी येतं पहाटे ना, सात साडेसहा सातला पाणी लावून पाणी भरावं लागतं, बाकीची कामं असतात. मी तिकडे सोडायला गेलं पाणी जातं आठला, त्याच्यामुळं रिंगा माझ्या सगळेजण म्हणतात ताई काही कानातले कधी घालतात का नाही दुसरे, किती वेळा व्हिडिओ काढले तर हेच कानातले असतात. कसे सांगू का, हे माझे कानातले आहेत ना, एकदा काढले की परत घालत आहे. माझ्या वडिलांनी मला घेतलेले आहेत. माझा आदित्य ताना होता ना, तेव्हा माझ्या वडिलांनी, मी तिकडेच होते दिवाळीला, तर बोनस झाला होता ना, तर माझ्याकडे टॉप्स होते आणि माझ्याकडे लग्नाच्या आधी लहानपणी झुमके घेतलेले होते वडिलांनीच. तर मग काय घ्यायचं काय घ्यायचं तुला सांग, तर मग मी मला ह्या रिंगा घेतल्या होत्या माझ्या वडिलांनी. ही माझ्या वडिलांची आठवण आहे. सगळेच तर दागिने वडिलांनीच केलेले आठवण आहे, गळ्यातलं पण वडिलांनीच केलेले आहे नवीन लग्न झाल्यावर.
म्हणजे त्यांनी इकडं कसं एकच मंगळसूत्र घातलं होतं ना, तर मग वरती असं गळ्यातलं नव्हतं. म्हणजे वडिलांनी आईनी पाच दिवसांनी हळद पेढ्या गेल्यावरती हे घेतलं होतं. मग मी हे दोन्ही आहे ना कधीच कानातलं आणि गळ्यातलं काढत नाही. माझ्या वडिलांनी केलेली आठवण आहे. तर व्हिडिओ काढा मी कधी सहसा नाहीच, म्हणजे सणसुद्धा आलं तरी मी बाकीचं घालते सगळं, पण हे माझ्या कानातले कधीच काढत नाही. हे तर निघतच नाही म्हणा. हे मी सातवीत सातवीत असताना शाळेत हे घातलेले, अजून तुटलं नाही, निघलं नाही, काहीच नाही. आणि तुम्ही हसाल, ह्याची किंमत होय फक्त तीनशे रुपयाची आहे माझ्या कानातलं, आठवीत असताना केलेलं. हे कधी काढतच नाही मी, आणि कधी रुतत नाही, कधी काहीच नाही. आता म्हणलं मी आता सणासुदीचे दिवस आले जराशी नाही का, आता हे रिंगा काढून ठेवा. साडी बिडी घातली तरी माझे हेच रिंगा असतात, बाकी काही असू सण सो दिवाळी जरी असली तरी निघत नाही कानातले. आता मी घालणार आहे दुसरी. आणि नकली तर मी कधी घालत नाही, मला नकली सहन पण नाही होत, मला उत्तर लगेच नकली कानातलं, त्याच्यामुळे मी काही काढत नाही, कधीच घालत नाही. आणि आता साडी बिडी घातली तर मला कानातले दुसरे घालायचे, तर मी काढणार आहे ते कानातले रिंग घातलं का एकदा काढायला टाईम होत नाही. तीन दिवस आमच्याकडे भरपूर पाऊस होता, खूपच पाऊस होता, अख्खी मुंबई पाण्यात होती. मला व्हिडिओ काढायचा होता पण मला घरातून बाहेर पडायला फोन जाऊ कशी घेऊन, एवढा धो धो पाऊस, दारात गुडघ्याच्या वरती पाणी, एवढं पाणी दारातून, तेवढ्यातनं पुढं जाऊन ग्राउंडवर तर इतकं पाणी होतं ना, तर पावसातून छत्री आणि फोन पण घेऊन जाऊ शकत नव्हती मी, म्हणून मला काही व्हिडिओ काढायचाच नाही आला बरं का. व्हिडिओ काढा म्हणलं होतं मी, नाही आला मला व्हिडिओ काढायला, जमलंच नाही. लईच पाऊस होता, मुलांना तर दोन दिवस भेटले होते सुट्ट्या, आज जरा कमी आहे पाऊस. चला म्हणलं आज व्हिडिओच टाकावं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा,
आपले भविष्य.
आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा बरं का सगळ्यांनी.